भावनांशी खेळणाऱ्या प्रशासनाचा भावनाची खेळत आहे. पापी झाले तुम्ही, पापी बोगतीन झाले. हा, दोनशे त्रेपन्न तालुके टाकले तर अमळनेर टाकला असं मिळाले असते का? हा, पंचनामे करत लाज वाटते का तुम्हाला?
कृषी खातं
सतराशे लोकांचं नुकसान झालंय का? सतराशे अमळनेर तालुक्यात गेलो, सतराशे पंधराशे
पंधराशे शहाऐंशी पंधराशे शहाऐंशी
पंधराशे
शहाऐंशी.
ऑगस्टमध्ये दोन मंडळात अतिवृष्टी झाली सर. मारोडला एकशे वीस मिलीमीटर पाणी पडलं एका दिवशी, तरी ते पाचशे लोकांनी
कृषी खातं आणि तुमचं खातं काहीच काम करत नाही.
सरकार सरकारचा निर्णय होईल तेव्हा होईल, पण तुमचं काम करा ना तुम्ही.
आणि एकदम मोठा खंड होता साहेब.
अरे तुम्ही शेतकऱ्याचे पोर आहे रे. हा, अधिकारी झाले का लगेच तुम्ही इंग्रजांची अवलाद झाली का?
सर त्या मारोळ मंडळामध्ये नव्वद टक्के मक्याला दाणे होते, दाणे लागले नाही तरी पंचनामे.
हा, थोडा काही माणुसकी ठेवली पाहिजे ना. पंचनामे बैठक घेऊन लावले असते, केले असते, काय मिळालं असतं?
पडून राहिले असतं काय झालं?
आम्ही तर बातमी दिली ना, नऊ एकर मध्ये एक दाणा नाही.
नाही या पॅकेजमध्ये. उद्या आपण एसडीआरएफ, उद्याचे मदत पुनर्वसनाचे जे काही छोटे छोटे तुकडे मिळाले असते उशिरा, ते तर काही उपयोगाचे नाही खरं, ती फसवणूक येते.
मला एक विचारायचं असेल, कृषी मंत्री, कृषी अधिकारी तालुक्यातले, जेव्हा खंड पडला तेव्हा मक्याला कणीस आलेलं नाही, त्याचं काय करणार?
हो, मूग गेला, उडीद गेला, सोयाबीन गेलं, काही झालं नाही सर.
मक्याला कणीसच आलेलं नाही, काय त्या त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे का नाही?
त्यांनी सांगावं मुगाचं पीक आलं झालं एक रुपया दाणा
बघू इकडे टिपणी बघू,
आणि
नाही झाला
हो टिपणी बघू इकडे,
मग काय करणार तुम्ही?
सर. मार्केटचं बघा तुम्ही काय, काही नाही. मूग उडीद पूर्ण गेलंय, सोयाबीन गेलंय, मका गेलाय सर.
टिपणी बघू. मला शेतकरी संख्या किती अमळनेरची,
आणि
म्हणजे त्या
किती टोटल शेतकरी संख्या,
कापूस समजा पाऊस गेला.
त्या याला कणीसच आलेलं नाही, म्हणजे त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी यांनी काय केलं?
टोटल मजूर मंडळ किती आहे?
आठ आठ आहे सर, दहा आहे, पण दोनला पंचनामे नाही.
हा हा शेतकरी संख्या किती आहे? वैती आपण त्याला म्हणतो पेरणी योग्य, लागवड योग्य एकोणसत्तर हजार. आता एकोणसत्तर मध्ये जिरायत, बागायत आणि फळबाग, समजा फळबाग कमी, आपल्याला आठ हजार रुपये, बत्तीस हजार रुपये, बेचाळीस हजार रुपये तो तीन हेक्टर मर्यादेपर्यंत मिळाले असते का नाही आम्हाला?
त्यांनी बावीस खंड ते पाठवलं पाठवलं तुमच्या.
हा बावीस बावीस बत्तीस.
हे बाबू बावीस खंड काय झालं, पीक विम्यात गेलं, एनडीआरएफ मध्ये तो क्लॉज नाही नाही, त्यामुळे ते आपण भावनिक होऊन बोलतोय.
नाही का? आणि तेहतीस टक्के बाधित आहे का?
तो बाधितचा जो आहे तो मदत पुनर्वसन ते तीन वर्ष चार वर्षांनी दिली नाही.
तुमचं क्रॉप कटिंग
आज पॅकेजमध्ये नाही ना आपण
सर ते लक्ष द्या मग सर, आम्हाला बोलवा सर तुम्ही, फार वाईट
आम्हाला होत नाही.
आपण नाही काय तीन तालुके कोणतेच होत नाही जिल्ह्यात.
परिस्थिती.
ते चौसष्ट एम एमचा निकष बदलला पाहिजे मेन ते.
तो बदलून मी फायदा काय? तालुक्याचा समावेश करा, निकष बदलून टाकले ना त्यांनी. बोलताना काय बोलले ते की आम्ही एम एम चे निकष काढून टाकले आणि उलट सोयीने काय केलं, जसं अमळनेर चौसष्ट मध्ये बसत नव्हतं तर ते उलट आता टाकायचं होतं ना, काय कामाचं ते काढून उलट आम्ही चौसष्टच्या वर तरी काही मंडळ बसत होते ना आपले.
अहो सर, पण अठ्ठावन्न साठ मिनिट पाऊस पडलाय. आता आमच्या गावाला अठ्ठेचाळीस मिनिट पाऊस आहे, लगेच दुसऱ्या दिवशी अठ्ठेचाळीस आहे, पण चोवीस मध्ये पडला नाही, पण शहाण्णव नुकसान झालं ना.
मग घ्या हे पीक आपली चालू केले का?
तुम्ही बघा सर, वेद लगोपाठ दोन दिवस किती पाऊस पडलाय.
अ मध्ये आलं पाहिजे हे मी मूळ मागणी करा.
तीस ऑगस्टला
अ मध्ये आलं पाहिजे ही मूळ मागणी.
अ परिशिष्टातल्या चौदा बाबी आमच्या जिल्ह्यात लागू झाल्या.
त्या यामध्ये या किती बाबी साहेब? या चौदा बाबी. या चौदा बाबी अमळनेर तालुक्याला लागू आहेत का नाही ते सांगा.
तालुका समावेश काय केला?
आहे आहे मग एक काम थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट नाही तालुका आहे घ्या, दाखवा इथे कुठे आता तुम्हाला दाखवा.
त्याच्यातले आठ नंबर नऊ नंबर वाचा.
या जळगाव तालुक्यातले कोणते तालुके वाचा, वाचा तालुके कोणते ते मोठे वाचा, कोणते तालुके
मुक्ताईनगर, पाचोरा आणि जामनेर रावेर दिसतंय.
आहे का अमळनेर? मग खोटं गावावर बोलताय, आहे का अमळनेर त्याच्यात?
मी आर डी सीना बोललो होतो.
अरे हा पगार फुकट घेता का?
बनवा बनवी
कशाला?
हा फटका देईल, नाटकं केले तर जास्त त्याला रिकामा भावनिक खेळवतात.
बनवा बनवी चालू आहे, बनवा.
पगार घ्यायला पाहिजे तुम्हाला लवाडांना. त्याला जी आर काढत तुम्हाला पत्र दिलं तर आधी उपटायला बसता इथे. हा पगार घेता तुम्ही काय नाही?
पत्र दिलेलं आहे, आधी आधी पत्र दिलेले आहे, पत्र दिलेलं आहे
आजच्या आंदोलन
आज आजच्या पत्र आहे सगळ्यांना सांगितलं, पुरा तालुक्याला माहिती आहे.
नाही. साहेब साहेब जर प्रशासनाला माहिती तर पोलीस बंदोबस्ताला कसं होते? प्रशासनाला माहिती असल्याशिवाय पोलीस असतं बंदोबस्ताला.
साहेब, मला पत्र दिलेलं नाहीये.
म्हणजे ऐकून घ्या,
तुम्ही आताशी जी आर
प्रशासनाला माहित असल्याशिवाय
ऐका, आता आल्यावर द्यायचं नाही का माहिती तुम्हाला? आता आल्यावर मग अमळनेर खोटं गावावर बोलतो तुम्ही?
देतो माहिती.
अमळनेर आहे का तिथे? आहे का अमळनेर?
प्रशासनाला माहित असल्याशिवाय पोलीस असतात का?
फक्त खालच्या पाच बाबीमध्ये आंबा वरच्या तेरामध्ये नाही.
अरे करता आले पत्र अमळनेर तालुका नाहीये
नाही, आम्ही टाकले विषय सर. ही बनवा बनवी चालणार नाही, आमचं पत्र आहे. ही बनवा बनवी आहे.
त्याच्यामध्ये.
सुरुवातीला चारच तालुके जाहीर झाले.
चार
आणि एक बापू बाबा, एक तालुका नाही तर नाही, आणि दोन वस्तुनिष्ठ पंचनामे पण नाहीये.
पंचनामे एक्झॅक्ट.
दोन्ही गोष्टीवर त्यांनी झाले शेतकऱ्यांना.
हा, ही प्रशासनाची चूक आहे, हा बेस आहे आता.
त्या एकशे चौदा मध्ये तालुका
पंचनामेच नाही.
नव्वद टक्के कापूस पीक हातातून गेलेले आहे, काहीच पिकणार नाही.
मुक्ताईनगर, पाचोरा वगैरे चारच तालुके. मका सध्या गेला हो.
हो, मका तर भरपूर मक्यांना दाणेच नाही.
नंतर परत आलाय का?
बऱ्याच जणांचा मका गेला ना.
टाक ना, टाक टाक.
पंचनामे करून दिले नाही.
माझा पंधरा पंचनामे जर
आणि हे सगळं संपलं त्याच्यानंतर.
थांबा, आला आलाय ना आता नंतरचा तो जी आर घ्या, आता तो दाखवा आम्हाला, दाखवा दाखवा.
टाकलेला आहे बरं का.
आम्ही जाणार नाही, आम्ही खाली बसून घेऊ इथे.
बसा.
आम्ही टी आर नाही, आम्ही टी एम आणून घेतो वाटलं तर आम्हाला काही घाई नाही.
नाही, आम्ही खाली.
साहेब, इथं बसा काही इशू नाही.
नाही, आम्ही त्या जी आर काढतो आम्हाला, आम्ही जाणार नाही, तो दाखवा जी आर. संदर्भातला आक्रोश मोर्चा मागणी आणि ब आता आता ऐकून घ्या, पंचनामे करा, ते संख्या वाढवा, म्हणजे किमान दोन चार पाच वर्षांनी जी मदत मिळणार आहे आमचे पोरं शेतकरी चांगल्या ठिकाणी पोरांना काम होईल ते करा ते पंचनामे करा ते.
हे तुमचं निवेदन आहे ना, लगेच पाठवा.